महाराष्ट्राच्या जाणत्या राजाने पारनेरकरांसह नगर जिल्ह्याला पाण्याचे स्वप्न दाखवत स्वतःचे इंगित साध्य केले. एकाच धरणाची चार चार वेळा भूमिपूजने केली. मी घोषणा करणारा नेता नाही, घोषणा करायला मी काय शरद पवार नाही, अशी खरमरीत टीका नामदार विखे पाटील यांनी शरद पवारांवर केली. पारनेरचा पाणी प्रश्न सोडवण्याचा शब्द मी दत्त महाराजांच्या साक्षीने देतो. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी राज्याला दुष्काळमुक्त करण्यासाठीच मला जलसंपदा खाते दिल्याचे सांगत पारनेरचा पाणी प्रश्न आपणच सोडवणार असल्याचे नामदार विखे म्हणाले. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथे नामदार विखे यांची ढोलताशाच्या गजरात जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर भव्य नागरी सत्कार व पाणी परिषदेचे आयोजन केले होते. याप्रसंगी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विक्रम कळमकर, सुनील थोरात, वसंत चेडे, माजी सभापती गणेश शेळके, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, सोनाली सालके, सुषमा रावडे, सुशीला ठुबे, अरुणा ठाणगे, दिलीप दाते आदींसह पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शर्मिला जाधव, पारनेर.
दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न जे मान्य विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांनी पाहिलेलं आहे, मान्य अमित भाईंनी पाहिलेलं आहे, तो संकल्प घेऊन मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून कामाला लागलेले आहे. तो आम्ही खात्री देतो आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजनेची आपण या ठिकाणी मागणी केलेली आहे, वर्षानुवर्ष आपण थांबलेला आहात, ते पूर्ण करण्याचं दायित्व हे आमच्या महायुतीकडे आहे. आम्ही पूर्ण करून दाखवू. या ठिकाणी आपल्याला खात्री देतो. दत्त महाराजांच्या साक्षीने सांगतो तुम्हाला, तुम्ही धानगाव जाता ना, कोणाची साक्षी? दत्त महाराजांनी, रेड बुल साक्षी नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हा मिळाल्यानंतर सत्कार केला, प्रेम मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपद गेलं केवळ खासदार साहेबांना बदनाम करण्यासाठी. धरणाच्या भिंतीचं कामही नव्हतं सुरू. अठरा साली कानडगाव तालुका राहुल शरद पवार पहिले भूमिपूजन केलं, भिंत काय गेलं. नंतर एकोणऐंशी साली परत दुसरं भूमिपूजन केलं, त्या धरणाच्या भिंतीचं दुसऱ्यांदा भूमिपूजन केलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतिहास एका धरणाचा चार भूमिपूजन आमच्या जाणत्या राजाने केलं होतं. अजून ऐकलं तुम्ही एका धरणाचं चार भूमिपूजन, हा विक्रम आम्ही केलेला आहे. म्हणजे त्या धरणाची किंमत सात कोटी रुपये होती सुरुवातीला, ते पूर्ण होतात आता किती साडेपाच हजार कोटी रुपयाची किंमत झाली.
पस्तीस वर्ष आदरणीय मोदी साहेब ज्यावेळी निवडण्याचे उद्घाटन आले पाणी सोडण्यासाठी, ते आढावा घेतला, ते नुसते बटन दाबायला आले, आढावा घेतला. ते मग मुख्यमंत्री होते, माझे उपमुख्यमंत्री सगळे होते. पैंतीस पैंतीस साल लगता है डैम के लिए पूरा होने में, ऐसा कैसा हुआ? बोले शरद पवार का काम है. हाँ हाँ सर, मैं बोला था नहीं की त्यांची योगदान आहे म्हणलं सर. लोगों को लोगों को खाली सपना दिखाते रहो, लोगों को झुलता है, लोगों को खाली सपने दिखा के वोट ले लो. मग हे काम दाखवा. या तालुक्यामध्ये त्यांना आपण इतकं वर्ष आपण त्यांना अंगा अंगा आपण खांद्यावर घेतलं, आलं का तुम्हाला? तेच भाषण आज तुम्ही गेले पाच चाळीस वर्ष. कानूरपठार, सोनेवाडी, जातेगाव, रायगड, सिंधी आणखी कुठले असतील तर तुम्ही चिंता करू नका. मी घोषणा करायला माणूस नाही. मी इथे येताना सगळी तयारी करून आलो होतो की कुठल्या परिस्थितीमध्ये त्या पाण्याच्या दुष्काळी भागाच्या योजना पूर्ण करायच्या आणि तुम्हाला पाणी द्यायचं, हा आमचा संकल्प आहे. आता सुरुवात झाली, आता चार्ज घेतला, किती महिना झाला अजून ना. आता आपण त्याचा जन्म घालायचा आपल्याला वेळ लागेल ना. तुम्ही चाळीस वर्ष थांबला, चाळीस वर्ष तुम्ही थांबा ऐकल्या, एकदा आम्हाला काम करू द्या ना सुरू. ती संधी देणार नाही तुम्हाला, हो का नाही? तुम्ही चिंता काय करताय? हे खासदार साहेबांचं स्वप्न आहे. काल माननीय अमित भाईंनी आणि माननीय देवेंद्रजींनी एकच मुद्दा महत्त्वाचा सांगितला सगळ्या आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये, आणि तो राज्याला तो संदेश दिलेला आहे की अगले पाच साल में महाराष्ट्र सुकामुक्त हमको करना है. इतका मोठा संदेश त्यांनी दिला. अजून काय पाहिजे? आज आपल्याला या गोदावरी खोऱ्याचं पाणी पश्चिम गोदावरी खोऱ्यात वळवायचं, अंदाजे अंदाजे त्याला किती पैसे लागणार आहे माहिती तुम्हाला? सात हजार कोटी रुपये लागणार. तुमच्या योजनेला मला वाटतं किती शे दोनशे रुपये, दोनशे कोटी किती लागतील पैसे मला? किती हजार कोटी नाही, फार फार लागत नाही ना. काही सोसायटी काढायची गरज नाही, तुम्ही आम्ही करू तिकडे. हा लागू द्या तुम्ही, ते आपण करू ते. कसं आहे, लोकांच्या भावनेपेक्षा पैसे महत्वाचे नाही आहे. मग प्रशांत घाबरू नको, जिल्हा बँकेतून काय नको आम्हाला, कुठं गेला तो पुढे गेला बँकेत खातं उघडायला, सगळे जोडून पडतो.
मला खरं आनंद आहे की आज एक चांगला उमदा कार्यकर्ता तालुक्याशी ज्याची नाळ जोडलेली आहे माननीय दाते सर, त्यांना आपले आमदार पाठवून पाठवलेलं आहे. खरं म्हणजे उशिरा सुचलेला शान.
पाटाची लेवल आहे त्या लेवलच्या खाली पाच टीएमसी पाणी आणि कित्येक दिवसापासून कुकडी खोऱ्यामध्ये कमी पडणारं पाणी डिंब्याचं पाच टीएमसी पाणी बोगद्याने इकडे आणायचं आणि ते माणिकडोहमध्ये सोडायचं, हा प्रस्ताव गेल्या कित्येक वर्षापासून आहे. परंतु काही कारणामुळे तो आजपर्यंत त्याला गती मिळाली नाही, आजपर्यंत तो झाला नाही. मला वाटतं साहेब त्या मुद्द्यावर देखील मला वाटतं ते पाच टीएमसी पाणी कुकडी खोऱ्यामध्ये इकडं आपल्या येडगावच्या धरणामध्ये उपलब्ध झालं तर आम्हाला आज कुकडीच्या आवर्तनांचा जो उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो, उन्हाळ्यामध्ये जो प्रश्न निर्माण होतो तो प्रश्न देखील भेडसावणार नाही. आणि या कृष्णा खोऱ्यामध्ये मग पिंपळगाव जोगेवाडी आणि कृष्णा खोऱ्यामध्ये देखील पाण्याची उपलब्धता वाढल्यानंतर या योजनांसाठी लागणारं पाणी आम्हाला त्याच्यातून सुद्धा मिळू शकतं आणि मग त्याच्यासाठी सुद्धा ठोस आपण निर्णय घ्यावा एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आमचा पिंपळगाव जोग्याचा दुसरा प्रश्न, शिवडोहाला आपला लिंक कॅनल जोडायचा राहिला. कितीतरी वेळा त्याच्या निविदा झाल्या असं जाहीर केलं, कितीतरी वेळा त्याचा ठेकेदार नेमले असं जाहीर केलं, परंतु आजपर्यंत त्या देवरे फाटेवरच्या तलावाचं पाणी लिंक कॅनलनं शिवडोहामध्ये अजून आलेलं नाही. तो विषय सुद्धा मी तुमच्या कानावर घातला आणि त्याच्या सुद्धा संदर्भात सुद्धा आज तुम्ही शासकीय बैठक संपल्यानंतर चार वाजता तुम्ही स्वतः त्या ठिकाणी पाहण्यासाठी आज वेळ दिलेला आहे. मी मनापासून त्या बाबतीत सुद्धा तुम्हाला धन्यवाद देतो. तो सुद्धा प्रश्न आमचा सोडा, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.